नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज सात ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळी सहा वाजता उजनीत येणाऱ्या दौंडची स्थिती काय आहे, उजनीतून भीमा नदीमध्ये किती विसर्ग कमी केला आहे आणि नदीपात्रात सध्याला किती पाणी आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी चारशे सत्त्याण्णव पॉईंट एकशे वीस तर एकूण पाणीसाठा हा एकशे वीस पॉईंट एकाहत्तर टी एम सी म्हणजेच उपयुक्त पाणीसाठा हा सत्तावन्न पॉईंट पाच टी एम सी एवढा झालेला आहे. आणि टक्केवारी बघितली तर एकशे सहा पॉईंट एकोणपन्नास टक्के. सध्याला दोनमधून येणाऱ्या विसर्गामध्ये मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. एक दोन तीन दिवसापूर्वी दोन लाख पाच हजार क्युसेक असणारा विसर्ग आज सकाळी तो पंचवीस हजार पाचशे सदोतीसवर खाली आलेला आहे. म्हणजेच उजनीत येणारा विसर्ग कमी झाल्यामुळे भीमा नदीत सोडण्यात येणारं पाणी पूर्णपणे कमी करण्यात येईल. आतापर्यंत जवळपास पन्नास हजार क्युसेकपर्यंत पाणी चालू आहे. त्यामुळे नदीकाठच्या भागातलं बऱ्याच ठिकाणचं पाणी कमी होईल. कमी होऊन त्यामुळं पूर परिस्थिती चांगली कमी होईल. तर सध्याला <clears throat> Bhima नदीत पन्नास हजार आणि पॉवर हाऊसमधून एक हजार सहाशे असे एकावन्न हजार सहाशे एवढा क्युसेकचा विसर्ग सध्याला उजनीतून भीमा नदीत येतोय. आणि बंडगार्डनमधून येणारा विसर्ग बघितला तर नऊ हजार सातशे एक्क्याऐंशी एवढा विसर्ग सध्याला दौंडच्या दिशेने येतोय. त्यामुळे एवढा आता उजनीत पाणी येणारं पाणी कमी झाल्यामुळं भीमेतलंही पाणी बऱ्यापैकी कमी होईल. आणि वीर धरणातून नीरा नदीत सोडण्यात येणारा विसर्ग कालपासून बंद करण्यात आला आहे. त्यामुळे नीरा नदीकाठची ही पूर पूरपरिस्थिती निवळलेली दिसेल, निवळेल. बऱ्याच ठिकाणचे रस्ते रिकामे होतील. सध्याला उजनीतून सीनामाडा उपसा सिंचनमधून दोनशे बावीस क्यु क्युसेक्स, दहेगाव उपसा सिंचनमधून शंभर क्युसेक्स, कालव्यामधून पाणी वाढवलं आहे ते दीड हजार क्युसेकपर्यंत करण्यात आलं आहे. तर पॉवर हाऊसमधून सोळाशे आणि नदी तून पन्नास हजार म्हणजेच असं एकावन्न हजार सहाशे पाणी नदीत जात आहे आणि एक तीन साडेतीन हजार पाणी हे बाकीच्या योजनाद्वारे उजनीतून कमी होतो आहे. म्हणजेच येणारा विसर्ग कमी झाला आहे आणि जाणारा विसर्ग जास्त असल्यामुळं आता सोडण्यात येणारं पाणी हे आणखी कमी करण्यात येईल. संध्याकाळपर्यंत कदाचित वीस बावीस हजारापर्यंत पाणी करण्यात येईल असा अंदाज आहे. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे.